जय छत्रपती शिवराय. आनंदी, चैतन्यशील, उत्साही, परंपरा संस्कृती जपणारे आणि प्रेमळ शहरांपैकी एक असे हे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये दुकानं अनेक आहेत, तिथं मार्केटही खूप आहेत, पण कुठे काय मिळते आणि त्याचा उपयोग आपल्याला कुठे आणि कसा होणार आहे याची थोडक्यात आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. खरेदीसाठी लोकप्रिय असणाऱ्या ठिकाणांपैकी पहिलं जे आहे ते आहे शिवाजी मार्केट. इथे तुम्हाला कपडे, मसाले, हस्तकला अशा गोष्टींचा आनंद घेता येईल. त्यासोबतच तुम्हाला खाद्यपदार्थांचेही स्टॉल इथे आहेत. दुसरं महत्त्वाचं ठिकाण ते म्हणजे mahadwar road. Mahadwar road हे कोल्हापूरमधील सर्वात लोकप्रिय खरेदी स्थळांपैकी एक आहे. शहराच्या मध्यभागी असल्यामुळे इथे गर्दीही खूप असते. इथे पारंपरिक कोल्हापुरी चप्पल, दागिने, चमकदार कपडे यासाठी हे खूप प्रसिद्ध आहे. स्ट्रीट शॉपिंगही तुम्हाला इथे भरपूर प्रमाणात करता येते. फॅन्सी आणि पारंपरिक असे दोन्ही प्रकारचे कपडे आणि दागिने तुम्हाला इथे मिळून जातात. त्यानंतर तिसरं ठिकाण आहे सिद्धिविनायक मंदिर मार्केट. हे ठिकाण पर्यटक आणि भाविक अशा दोघांनीही गजबजलेले असते. इथे तुम्हाला ताजी फुले, पूजेचे साहित्य, मूर्ती, त्यानंतर खाद्यपदार्थांचे स्टॉलही इथे असतात. यामुळे तुम्हाला इथे अस्सल कोल्हापुरी चव चाखता येते. त्याच्यानंतर चौथे आहे लक्ष्मीपुरी मार्केट. हे मार्केट ताज्या उत्पादनांसाठी आणि किराणा मालासाठी ओळखले जाणारे एक मार्केट आहे. स्थानिक फळे, भाज्या, मसाले याचाही तुम्हाला इथे आनंद घेता येणार आहे. या मार्केटमध्ये तुम्हाला कोल्हापूरच्या कृषी समृद्धतेचा खरा आनंद मिळेल. त्यानंतर आपण पाहूया विश्रामबाग वाडा. कोल्हापूरमधील एक ऐतिहासिक ठिकाण असलेले विश्रामबाग वाडा हे स्थानिक कारागीर आणि त्यांच्या कलाकृतींचे प्रदर्शन करणारे हे एक महत्त्वाचे ठिकाण म्हणूनही ओळखले जाते. इथे तुम्हाला सुंदर वास्तुकला, हस्तकला, मातीची भांडी, पारंपरिक कपडे यांचा आनंद घेता येईल. कोल्हापूरमधील विश्रामबाग वाडा येथे तुम्हाला संस्कृती आणि खरेदी या दोन्हीचाही अनुभव घेता येतो. त्यानंतर पाहूया आपण कोल्हापूरचे खडकवासला मार्केट. हे मार्केट ताजी फळे, भाज्या, किराणा मालासाठी खूप जास्त ओळखले जाते.
अतिशय दर्जेदार उत्पादनं आणि वाजवी किमती यामुळे हे मार्केट लोकप्रिय आहे. त्यानंतर आपण पाहूया नवीन राजवाडा संकुल. न्यू पॅलेस रोडवरील न्यू पॅलेस कॉम्प्लेक्स हे केवळ एक ऐतिहासिक स्थळच नाही, तर एक उत्तम खरेदी स्थळ देखील आहे. इथे तुम्हाला इतिहास आणि खरेदी या दोन्हीचाही आनंद घेता येणार आहे. इथे विविध हस्तकलांचे स्टॉल आहेत, पारंपरिक कपडेही मिळतात. त्यानंतर आपण पाहूया नेहरू मार्केट. नेहरू चौकात असलेले हे नेहरू मार्केट हे एक गजबजलेले शॉपिंग सेंटरच जणू. इथे तुम्हाला घरगुती वस्तू सोबतच कपडे यांचा आनंद घेता येईल. त्यानंतर आपण पाहूया महालक्ष्मी मंदिर बाजार. श्री महालक्ष्मी मंदिराजवळ असलेले हे बाजार धार्मिक वस्तूंचे केंद्र आहे. इथे तुम्हाला धार्मिक वस्तू, मिठाई, फुले, खाद्यपदार्थांचे स्टॉल याचा अनुभव घेता येईल. त्यानंतर आपण पाहूया राजा दिनकर केळकर संग्रहालय दुकान. केळकर रोडवरील राजा दिनकर केळकर संग्रहालय दुकान. इथे तुम्हाला एक अनोखा खरेदी अनुभव मिळेल. कोल्हापूरचा पारंपरिक ऐतिहासिक वारसा लाभलेले इथे हस्तकला, सांस्कृतिक कलाकृती तुम्हाला पाहता येईल. त्यानंतर मातीकाम केलेली भांडी, कापड, पारंपरिक दागिने असे सुंदर असा खरेदीचा अनुभव तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर आपण पाहूया CST shopping complex. इथे तुम्हाला पारंपरिक आणि फॅन्सी या दोन्ही खरेदीचा अनुभव घेता येईल. कपडे, इलेक्ट्रॉनिक्स, ॲक्सेसरीज, दैनंदिन जीवनावश्यक गोष्टी म्हणजेच आपल्याला रोजच्या लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत त्या इथे मिळतील. त्यानंतर नवीन फॅशन ट्रेंड तुम्हाला इथे पाहायला मिळतो. घरगुती वस्तू तुम्हाला इथे मिळतात. खरेदी करता करता जर तुम्हाला भूक लागली तर सर्व ठिकाणी तुम्हाला खाद्यपदार्थांचीही सोय इथे असते. त्यानंतर आपण पाहूया कपिलतीर्थ मार्केट. कपिलतीर्थ मार्केट हे कोल्हापुरातील उत्कृष्ट कोल्हापुरी चप्पल आणि चामड्याच्या वस्तूंसाठी प्रसिद्ध आहे. चप्पल व्यतिरिक्त तुम्हाला इथे बॅग्स, पर्स, बेल्ट या गोष्टीही मिळून जातात.
त्यानंतर एक ठिकाण आहे DYP city mall. इथे तुम्हाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ब्रँड आकर्षित करतात. इथे तुम्हाला विविध प्रकारचे फूड्स मिळतात, रेस्टॉरंट्स आहेत. त्यानंतर तुम्हाला मनोरंजनाची सुविधा इथे दिली जाते. मल्टिप्लेक्स देखील आहेत आणि तुम्हाला विविध खरेदीचा इथे अनुभव घेता येईल. त्यानंतर आपण पाहूया राजारामपुरी मुख्य बाजारपेठ. राजारामपुरी मुख्य बाजारपेठ हे कोल्हापूरमधील एक लोकप्रिय शॉपिंग सेंटर आहे, जिथे अनेक प्रकारची तुम्हाला पारंपरिक उत्पादनही मिळतात. त्यासोबत तुम्हाला फॅन्सी स्टोअर्सही इथे भरपूर प्रमाणात आहेत. इथे तुम्हाला कपड्याचे अनेक प्रकार, त्यानंतर सर्व वयोगटातील लोकांचे कपडे, त्यानंतर विविध प्रकारचे रेस्टॉरंट्स, त्यानंतर तुम्हाला कलाकृतीही इथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. सजावटीचे इथं तुम्हाला साहित्य मिळेल. विविध प्रकारच्या खरेदीचा तुम्हाला इथे अनुभव घेता येणार आहे. त्यानंतर आपण पाहूया शाहू मार्केट. शाहू मार्केट हे कोल्हापुरातील खरेदीसाठी सर्वात लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे. गिफ्ट शॉप, फूड स्टॉल, पारंपरिक कपडे, फॅन्सी कपडे, हस्तकला, त्यानंतर कोल्हापूरची जी संस्कृती आहे त्याच्यामध्ये कोल्हापुरी चप्पल, चामड्याच्या वस्तू असे विविध प्रकारचे आकर्षक कपडे इथं तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळतात. कोल्हापूर म्हणजे एक अद्भुत असं शहर आहे. इथे तुम्हाला जे खरेदीची ठिकाणं आहेत ती अगदी मनाला भुरळ घालतात. त्यानंतर तुम्हाला गांधीनगरचं जे मार्केट आहे ते खूप मोठं असं होलसेल आणि रिटेल मार्केट आहे. तिथले मी बरेच म्हणजे खूप जास्त व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही चेक करा, तुम्हाला त्याचा उपयोग होईल. शिवाय मी कोल्हापूरमधलेही व्हिडिओ भरपूर अपलोड केलेले आहेत, त्याचाही तुम्हाला उपयोग होईल, ते तुम्ही प्लीज चेक करा. धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांसाठी ओळखले जाणारे हे कोल्हापूर पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले अतिशय सुंदर असं शहर आहे. तुम्ही इथं आलात की तुम्ही काय काय खरेदी केली हे कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्हाला इथे काय आवडतं कोल्हापूरमध्ये तेही तुम्ही सांगा. कोल्हापुरी साड्या, कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी साज, कोल्हापुरी गूळ, कोल्हापुरी मसाला याची खरेदी करायला अजिबात विसरू नका. आणि कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा मात्र विसरू नका. कोल्हापुरी भेळ, कोल्हापुरी मिसळपाव अशा एक ना अनेक गोष्टींसाठी कोल्हापूर हे प्रसिद्ध आहे.
कोल्हापूरमधील माहिती सांगताना मी ज्या व्हिडिओंचा वापर केला आहे तो कोल्हापूरमधील विविध ठिकाणच्या व्हिडिओंचा मी मिक्स असा वापर केलेला आहे. जे व्हिडिओ माझ्याकडे उपलब्ध होते त्याचा मी रँडमली असा वापर केला आहे, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी फक्त समजून घ्या. धन्यवाद.